मुसळधार पावसामुळे मुंबईच्या भांडूपमध्ये दरड कोसळण्याची घटना घडलेली आहे. हनुमान नगर बाबूराव पाटील कंपाऊंड इथं ही दरड कोसळल्याचं कळतंय. दरड कोसळल्यामुळे घरामधील सामानाचं मोठं नुकसान झालं. दरड कोसळल्याच्या दुर्घटनेमध्ये एक महिला जखमी झाल्याचं कळतंय. जखमी महिलेवरती सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याची माहिती आहे. मुंबईच्या भांडूपमध्ये घडलेली ही घटना आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्या सोबत आहेत. धनंजय, मुंबईमधनं काल ज्या वेळेला मुसळधार पाऊस पडला तेव्हा अनेक ठिकाणावरनं अशा पद्धतीनं अप्रिय घटना समोर आल्या. अंधेरीची घटना असेल किंवा मग ही भांडूपची घटना असेल, काय आता ताजी माहिती आपल्या हातामध्ये येते, कशा पद्धतीनं या ठिकाणी एकूणच धोका निर्माण झालेला आहे?
गुरु, सध्या मी घटनास्थळीच आहे आणि आपण जर पाहिलं तर काल मुसळधार पाऊस बरसला आणि त्यामुळे भांडूप येथील हनुमान नगर जे आहे त्या हनुमान नगरमध्ये जर आपण पाहिलं तर बाबूराव कंपाऊंड आहे त्या ठिकाणी ही घटना घडली.
हम्म हम्म
या घटनेमध्ये एक महिला जी आहे ती जखमी झालेली आहे. आपण जर पाहिलं तर भांडूपच्या या हनुमान नगर हा संपूर्ण डोंगराळ भाग आहे, आपण दृश्यांमध्ये सुद्धा पाहतोय. छोट्या छोट्या वस्त्या आहेत या ठिकाणी आणि याच ठिकाणी दरड कोसळण्याच्या घटना ज्या आहेत त्या अनेक वेळेस घडताना आपल्याला पाहायला मिळतात आणि यंदा सुद्धा कालच्या पावसामुळे ही घटना घडलेली आहे आणि मी त्याच ज्या ठिकाणी ही घटना घडली त्याच घराच्या बाहेर सध्या आहे आणि त्या घराच्या बाहेरची ही ताजी दृश्य आपल्याला दाखवतोय. आपण जर पाहिलं गुरु तर घरामध्ये आपण संपूर्णरित्या जर पाहिलं तर हा मलबा जो आहे, जी संपूर्ण माती आहे ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
हम्म
संपूर्ण घर जे आहे ते या ढिगाऱ्याखाली आपल्याला पाहायला मिळतं आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर अशा घटना ज्या आहेत त्या वारंवार या ठिकाणी घडताना आपल्याला पाहायला मिळतात आणि यामध्ये एक महिला जी आहे ती जखमी झालेली आहे. कुटुंब होतं, या कुटुंबातील काही सदस्य जे आहेत ते बाहेर निघाले, मात्र ती महिला या ठिकाणी अडकून पडली होती. सध्या तिच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत आणि अशामध्येच जर आपण पाहिलं तर वारंवार या घटना घडतात. आणखी काही पंधरा ते वीस घरं गुरु या ठिकाणी असलेली आपल्याला पाहायला मिळतात, त्यांच्यामध्ये सुद्धा भीतीचं वातावरण.
हम्म
ज्यांच्या घरावर ही दरड कोसळली ते सध्या गुरु माझ्यासोबत आहे, आपण त्यांच्याकडून थेट जाणून घेऊया.
हम्म हम्म
कितने बजे ये हुआ है और इस अ, क्या, क्या हुआ है, एक्चुअली क्या हुआ है यहाँ पर?
बारिश <clears throat> बारिश ज़्यादा हो रहा था, वो लोग अंदर मतलब कुछ खाना वाना बना रहा था तो धीरे पानी ज़्यादा आने लगा, तो साढ़े आठ बजे के टाइम में मतलब वो दीवार धीरे धीरे फटने लगा, फटने की वजह से पूरा दीवार गिर गया।
अच्छा, आ, किस किस को लगा है घर में?
एक वो महिला है, उसी को लगा वाइफ है मेरी।
अच्छा, आपकी वाइफ है, आ, उनके ऊपर अभी कुछ उपचार शुरू है क्या?
हम्म।
क्या है चालू?
दवा चालू है
अच्छा, दवा चालू. कौन से हॉस्पिटल में वो?
अक्सर हॉस्पिटल में, कांदिवली।
अच्छा, अक्सर हॉस्पिटल में. यहाँ पर जब ये घटना हुई तब पुलिस और बाकी सब जो है वो आ गए थे तुरंत या उसी दे, देर हो गई थी?
पंद्रह बीस मिनट के बाद सब आए.
अच्छा, सब आए थे.
हम्म.
अच्छा, दिक्कत हुई यहाँ पर निकालते समय सब?
वो तो दिक्कत तो हुई, माटी पूरा हटाना पड़ा, पूरा धीरे धीरे माटी भी आगे आ रहा था तो दिक्कत तो हुई.
यहाँ पर बहुत सारे और घर है. अ, यहाँ पर आ- आणखी काही जण आपण त्यांच्याशी बोलूया. या ठिकाणी मोठी घ- अ, अ, वस्ती आहे ही बघितली तर अ, भीतीचं वातावरण आहे का आजूबाजूच्या परिसरात?
अजून दहा बारा घरांना ना भीतीचं वातावरण आहे सध्या.
<clears throat> अच्छा, द- दरवेळेस अशा घटना घडतात?
दरवेळेस दरवर्षी घडतात अशा घटना.
अच्छा, काय नेमकी परिस्थिती या संपूर्ण भागातली?
हे ऍक्च्युली काय फॉरेस्ट जमीन म्हणतात ते जमिनीचा ना असं झालंय का तिथं संरक्षण भिंत वगैरे काहीच नाही.
बरोबर.
लोकांना घरं बांधले तिथं.
बरोबर, त्यामुळे आता ही
बरोबर.
आता ते दरवर्षी.
घटना घडल्यानंतर कशा पद्धतीनं प्रशासन या सगळ्यावरती उपाययोजना करतं याची गांभीर्यानं दखल घेतं हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. धन्यवाद धनंजय या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.